येस, चला गुड इव्हनिंग. येस, लेक्चर आहे आपलं. हो, येस, माझा आवाज एकदा सांगा, आवाज माझा क्लिअर आहे? येस, चला कोण कोण आलंय? येस गोपाल, येस बाळा नमस्कार, गुड इव्हनिंग. Good evening. एकदा माझा आवाज क्लिअर आहे का सांगा, म्हणजे आपला ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत का मला सांगा. येस आहे ना, ठीक आहे. येस चला, येस आहे, ओके ठीक आहे. आज उशीर झाला ना? हो बाळा गणेश कदम, आज उशीर झाला. अनिकेत येस बेटा, गुड इव्हनिंग, येस welcome. चला चला एक दोन मिनटं आपण सगळ्यांची वाट बघू, कारण की टाइम थोडासा आपला उशीरच झाला असं आपल्याला. येस मल्हास, गुड इव्हनिंग बेटा, गुड इव्हनिंग. चला करायची सुरुवात, आपण सुरुवात करूया, मग हळूहळू सगळेजण येतील. ओके चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके चला, आपली अकॅडमी आहे ही छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि दुसरं म्हणजे आपली सरळ समावेशक अशी बॅच चालू झालेली आहे. बघा, रेकॉर्डेड बॅच असणार आहे आपली नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तो आज म्हणजे आगामी ज्या काही भरत्या असणार आहेत आपल्या saralseva च्या, त्या अनुषंगाने ही आपली बॅच असणार आहे. तर बॅचची फी आहे नऊशे नव्याण्णव. ज्यांना हवी असेल त्यांनी संपर्क साधायचा आणि आपली बॅच घ्यायची. ओके, आवाज फुल करा.
Hello, hello, hello.
एक दोन मिनिटं केलं मी ते. चला बघा, येस आला. येस बाळा, तुमचं नावच कळेना मला. बघा अं, जोडी कोणती चुकीची असणार आहे? चला येस, आवाज सांग, आवाज येतोय, उत्तर सांगा. येस, उत्तर काय असणार आहे आपलं? चला लखन, गोपाळ, अनिकेत, अं, तुमचं नाव काय बाळा? मला एकदा मराठीतच सांगा बरं तुमचं. रोनाल्डो काय आहे? रोनाल्ड चक्का काय बाळा आहे, मला काही कळेना. तुमचं एकदा हे करा. नेक्स्ट, चला सांगा पटपट. लखन येस, गोपाळ, गणेश, अनिकेत येस. कसं काय आणि गणेश कदम कसं काय? अनिकेत नाही. अरे कसं काय? याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन येणार. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक तीन येणार. अरे असं कसं करताय रे? बघा, चोप देणे म्हणजे कणिक तिमणे, हे बरोबर आहे. पीठ कसं मळतो आपण, कणिक कसं मळतो, असं पार त्याला हे करून मळतो ना, मग हे बरोबर आहे. कानाडोळा करणे म्हणजे दुर्लक्ष करणे, हे सुद्धा अर्थानुसार बरोबर आहे. पुढचं बघा, गट्टी करणे म्हणजे अबोला धरणे होऊ शकतं का? नाही. गट्टी करणे म्हणजे एकत्र होणे, मिळणे, मैत्री करणे. अबोला धरणं होणार आहे का त्याचं? उत्तर नाही होणार आहे त्याचं. मग ऑप्शन क्रमांक तीन याच्यातली चुकीची जोडी आहे. तिलांजली देणे म्हणजे आशा सोडणे, हेही बरोबर होतं. मग ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर होतं, चुकीची जोडी होती. ओके, हम्म चला नेक्स्ट बघा, झालं का? बघा, डॅश डॅश हा संख्या विशेषणाचा उपप्रकार नाही. एक आहे गणनावाचक, दोन आहे क्रमवाचक, तीन आहे पृथक्वाचक आणि चार आहे भाववाचक. चला सांगा कोणता संख्या विशेषणाचा पोट प्रकार नाही किंवा उपप्रकार नाही? येस बापू, अच्छा ठीक आहे चालेल. Yes Lakhan, yes Bapu, very good. M H twenty seven. <laughs> अच्छा ठीक आहे. बघा, संख्या विशेषणाचा उपप्रकार कोणता नाही तर भाववाचक असा कोणताही संख्या विशेषणाचा प्रकार नाही, बरोबर आहे ना? संख्या विशेषणामध्ये पाच प्रकार आहेत. एक आहे गणनावाचक, दुसरा आहे क्रमवाचक, एक गणनावाचक, दुसरं क्रमवाचक, तिसरं पृथक, चौथं आवृत्ती, आवृत्तीवाचक पण येते की नाही, आवृत्ती ज्यामध्ये दिसते. आणि त्याच्यानंतर पाचवा आहे तो म्हणजे अनिश्चित संख्या विशेषण. कसं बाळांनो? अनिश्चित संख्या विशेषण, ज्याच्यामध्ये निश्चित संख्या सांगितलं जात नाही तो संख्या विशेषणाचा प्रकार हा अनिश्चित संख्या विशेषणामध्ये येतो. मग लक्षात घ्या, गणनावाचक, परत गणनावाचक मध्ये अजून तीन प्रकार होतात, त्याचे तीन पोट प्रकार. कोणता होतो? पूर्णांकवाचक, एक आहे पूर्णांक, दुसरा आहे अपूर्णांक आणि तिसरं कोणतं आहे तर साकल्यवाचक, बरोबर आहे ना? गणना संख्या मोजली जाते, गणना असते, त्यामध्ये संख्यावाचक, गणनावाचक, क्रमवाचक ज्याच्यामध्ये संख्या तुम्हाला क्रमात सांगितली जाते, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरी, चौथी, चौथा, दहावा, म्हणजे बघा ला, रा, ला, वा, थी असे प्रत्यय असले की तो क्रमवाचक. त्याच्यानंतर पृथक्वाचक, याच्यामध्ये एक एकचे गट घेतो आपण गाऊन, एक एक, दहा दहा असे. आवृत्ती म्हणजे त्याच्यामध्ये रिपिटेशन होतं, त्यात पट, वारी, गुणित, द्विगुणित हे असे शब्द आले की मग तो आवृत्तीमध्ये येतो, संख्या सेम याच्यामध्ये येणार. अनिश्चित, जिथे तुम्हाला निश्चित संख्या सांगता येत नाही तो अनिश्चित संख्या विशेषणामध्ये जातो. काही, थोडे, मोजके, बिलकुल वगैरे असे शब्द संख्या विशेषणामध्ये येणार. ओके, पुढचं बघा, समानार्थी वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. इप्सित साधने म्हणजे काय? एक आहे चुकीचं करणे, दोन आहे इच्छा असलेले करणे, तीन आहे नष्ट करणे आणि चार आहे बोलबाला करणे. चला सांगा. अं, हो, M H thirty sorry twenty seven का? अच्छा वाढवते आवाज माझा. Okay Satish Sudame, okay yes Mallas, Aniket yes, Harshal very good बाळा.
गणेश कदम येस. इप्सित साधने म्हणजे इच्छा असलेले साधने करणे, होणे, याला आपण काय म्हणतो? इप्सित साधने. ओके, नेक्स्ट घ्या, वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. गझप करणे. गझप करणे म्हणजे काय? एक आहे कीव करणे, दोन आहे बभ्रा करणे, तिसरा आहे मोठा करणे आणि चार आहे उजेड उजेड करणे. चला सांगा. Yes Bapu, yes yes Ganesh Kadam, yes very good, yes Ganesh, yes okay, दोन गणेश. बघा, गझप करणे म्हणजे बभ्रा करणे. Okay, yes very good. उजेड करणे म्हणजे एखादी गोष्ट आपण सत्यात आणली, उजेडात आणणे म्हणजे सत्यात आणणे. ओके, पुढचं घ्या, अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. सॉरी, अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. सॉरी, बघा, सस्याचे शिंग या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? एक आहे मोठा शब्द असणे, दोन आहे सोपा असलेला, तीन आहे अस्तित्वात नसलेला आणि चार आहे उंच असलेला. चला सांगा. ये संकेत, लखन, हर्षल, येस बाळा, येस व्हेरी गुड. काय आहे? सस्याचे शिंग म्हणजे अशी गोष्ट की जी अस्तित्वातच नाही. सशाला शिंगच नसतात, मग अस्तित्वात आहे का? तर नाही. मग एखादी गोष्ट, वस्तू जी अस्तित्वात नाही तिला आपण काय म्हणतो? सस्याचे शिंग. ओके, अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा. भेंडीची भाजी. भेंडीची भाजी म्हणजे काय? एक आहे भोळा माणूस, दुसरा आहे खोटारडा, तिसरा आहे निष्क्रिय आणि चौथा आहे सडपातळ. चला सांगा. Yes Harshal, yes yes Gopal, yes Bapu, yes Ganesh Bhavane का? अच्छा, Harshal yes, Sanket good, yes Lakhan yes. काय? निष्क्रिय व्यक्ती. निष्क्रिय व्यक्ती त्याला आपण काय म्हणणार आहोत? भेंडीची भाजी. ओके, पुढचं घ्या, उदरी शनी येणे म्हणजे काय? उदरी शनी येणे म्हणजे काय? एक आहे साडेसाती लागणे, दोन आहे अचानक द्रव्यलाभ होणे, तीन आहे अपमान करणे आणि चार आहे निराशा करणे. चला सांगा. व्हेरी गुड बापू. गोपाल नाही, Gopal. Sanket yes, Ganesh yes, अनिकेत, अनिकेत कसं काय अनिकेत झालं ना बाळा हे? गणेश कदम येस, गोपाळ अच्छा ओके. चला बघा याचं उत्तर काय येणार आहे? याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक एक, अचानक द्रव्य लाभणे किंवा अचानक भरभराट येणे, संपत्ती येणे, म्हणजे आपण काय म्हणतो उदरी शनी येणे. आता ज्यांनी एक एक उत्तर दिलं त्यांना सांगते बाळांनो, शनी लागला म्हणजे आपण काय म्हणतो साडेसाती लागली. मग तुम्हाला असं वाटलं असेल शनी म्हणजे साडेसाती हे की नाही, म्हणून तुम्ही याला उत्तर केलं असेल, तर हे असं नका करू. बघा उदरी शनी येणे, उदर म्हणजे पोटी, मग हे काय अचानक द्रव्य लाभ होणे, संपत्ती येणे, भरभराट होणे. ओके, पुढचं बघा, झाड हे डॅश डॅश आहे. झाड हे काय आहे? एक आहे सामान्य नाम, दोन आहे व्यक्तिवाचक विशेष नाम, तीन आहे भाववाचक नाम आणि चार आहे विशेष नाम. चला सांगा. Yes, very good. Yes yes म्हणलास अक्षय, येस बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक एक सामान्य नाम आहे. जेव्हा मी म्हणेन आंब्याचं झाड, पिंपळाचं झाड, बाभळीचं झाड, त्यावेळेस ते विशेष नाम आहे त्यांना. एखादं नाव, एखादं नाव हे पूर्ण गटाला, वर्गाला, एका समूहाला ज्यावेळेस रिप्रेझेंट करतो, सांगतो, त्यावेळेस ते सामान्य नाम. आणि त्या वर्गातील, त्या घटकातील, त्या समूहातील एखादा घटक ज्यावेळेस आपण म्हणत असतो त्यावेळेस ते विशेष नामात जातं. बरोबर आहे ना? सामान्य नामाला अजून काय म्हटलं जातं? जातीवाचक सुद्धा म्हटलं जातं. बरोबर आहे ना? आणि सामान्य नाम कसं असतं? अनेक वचनात असतं. ओके, सामान्य नामाचे परत दोन प्रकार पडले, एक आहे समूह आणि दुसरा आहे द्रव्यवाचक. बरोबर आहे ना? पुढचं बघा, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, हे डॅश डॅश वाक्य आहे. हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? एक आहे केवळ, दुसरं आहे मिश्र, तिसरं आहे संयुक्त आणि चौथं आहे नाम. चला सांगा. Yes, very good. Okay Aniket, yes बेटा. बघा गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. बघा कसं हे वाक्य आहे, स्वरूपबोधक आहे. हा की कसा आहे? स्वरूपबोधक आहे. आणि हा जो की आहे, जो स्वरूपबोधक मध्ये वापरलेला उभयान्वयी अव्यय आहे, हा काय सांगतो मग? वाक्य कसं आहे? मिश्र वाक्य आहे. संकेत आणि स्वरूप असणारी जी वाक्य आहे ही कशामध्ये येतात बाळांनो? मिश्र वाक्यामध्ये येतात. कशामध्ये येतात? मिश्र वाक्यामध्ये येतात. ओके, समजलं? पुढचं बघा, खालीलपैकी कोणता नऊ रसातील एक रस नाही? एक आहे वीर, दुसरा आहे बिभत्स, तिसरा आहे चीड आणि चौथा आहे शांत. चला सांगा.
Yes Tufan, very good. Bapu yes, Sanket yes, Lakhan yes, Gopal yes, Harshal yes, Jaipal नाही. जयपाल शांत तर रस आहे ना आपल्याकडे, असं कसं म्हणतात? वीर, शृंगार, बिभत्स, अजून हे काय आहे? शांत सुद्धा आहे आपल्याकडे, रौद्र आहे, व्हेरी गुड. बघा खालीपैकी कोणता नवरसातला रस नाही? तर चीड, चीड नावाचा कोणताही रस नाही. Okay yes. वीर रस ज्यातून तुम्हाला वीरता दिसते तो वीर रस. बिभत्स म्हणजे ज्याच्यात तुम्हाला किळस येते, किळसवाणं वाटतं तो बिभत्स रस. शांत, शांत रस म्हणजे आपल्या अभंगामध्ये कीर्तनामध्ये जो सांगितला जातो तो शांत रस. ओके, पुढचं बघा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अधोरेखित अमृत या शब्दाला पर्यायी समानार्थी शब्द कोणता आहे? एक आहे पेय, दुसरा आहे क्षीर, तिसरा आहे जीवन आणि चौथा आहे सुधा. चला सांगा. Yes, very good. तीन कोणी म्हटलं? गणेश. कसं काय बाळा? Sanket yes, Jaipal, Jaipal yes. Tufan, Tufan, Tufan कसं काय तुफान बाळा? Aniket yes, Aniket very good. Tufan yes, आता बरोबर आहे. गणेश नाही बाळा, गणेश कदम. बघा अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, यामधला अमृत हा जो शब्द अधोरेखित होता, या अधोरेखित शब्दाचा, अमृत या शब्दाचा पर्यायी किंवा समानार्थी शब्द काय असणार आहे बाळांनो? सुधा. पियुष, सुधा, येस येस. अमृत या शब्दाचा यामध्ये असणारा पर्यायी शब्द म्हणजे सुधा, अमृत आहे की नाही? पियुष येस, व्हेरी गुड. त्याचा शब्द असणार आहे समानार्थी शब्द. पुढचा घ्या, खालीलपैकी, अगं बाई झालंय. पुढचं घ्या, सूर्य या अर्थाने पुढीलपैकी शब्द वापरत नाही, म्हणजे कोणता शब्द सूर्याला वापरत नाही? एक आहे भास्कर, दुसरा आहे सुधाकर, तिसरा आहे सविता आणि चौथा आहे रवी. चला सांगा. रेणुका, हो का? Yes, very good, yes yes. चला येस म्हणलास, येस तुफान, व्हेरी गुड. सुधाकर, सुधाकर हा शब्द सूर्य याला वापरत नाही, मग सुधाकर म्हणजे काय? चला सांगा पटकन. हम्म सुधाकर हा शब्द काय आहे? चला सांगा पटकन. Yes, very good. आणि आणि सॉरी अनिकेत, चंद्र, चंद्र या शब्दाला सुधाकर म्हणतात. मग राहिलेले हे भास्कर, सविता आणि रवी हे जे शब्द आहेत हे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत. ओके, सविता हा शब्द सुद्धा सूर्याचा समानार्थी शब्द आहे. चंद्र आहे का? तर नाही. ओके, पुढचं घ्या, मगरमिठी या शब्दात समानार्थी शब्द ओळखा. एक आहे मगरीची मिठी, दोन आहे सावकारी कर्ज, तीन आहे मारामारी आणि चार आहे घट्ट पकड. चला सांगा. Yes, very good. तुफान, मल्हास, वेणू काका, मला नाव नाही कळते बाळा तुमचं. अं, संकेत येस, बापू येस, येस. ऑप्शन क्रमांक चार घट्ट पकड, याला आपण काय म्हणतो बाळांनो? मगर मिठी असं म्हणतात. ओके, पुढचं बघा, पुढीलपैकी चुकीची जोडी कोणती ते ओळखा. एक आहे गंज म्हणजे लाक सॉरी लाकडावर नाही सॉरी लोखंडावर, लोखंडावर चढणारा त्याला आपण गंज म्हणतो. दुसरा आहे गंज म्हणजे बाजार, तिसरा आहे गंज म्हणजे ढीक किंवा रास आणि चौथा आहे गंज म्हणजे लोखंडाची सळी. चला सांगा. संकेत परत एकदा बघा, तुफान परत एकदा बघा बाळा. अं, नाही ना बापू, चुकीची जोडी विचारले. गंज तर तो फर्स्ट वाला तर सगळ्यांसाठी कॉमन आहे. वेणुका येस, मल्हास व्हेरी गुड बेटा. हम्म Aniket yes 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 very good. तुफान नाही ना तुफान, अच्छा तीन, हा येस येस तुफान बरोबर आहे. ये जो जयपाल का, हा सॉरी जय Jaipal, Baliram yes very good. तुफान नाही नाही तुफान पहिलं बरोबर होतं. Yes very good. बघा खालीलपैकी चुकीची जोडी विचारली आपल्याला, चुकीची जोडी कोणती आहे तर ऑप्शन क्रमांक चार गंज. गंज म्हणजे लोखंडाची सळी, त्याला आपण गंज नाही म्हणतात, गज म्हणतात, गज. बघा बांधकामाला पण वापरतात नाही का, बांधकामाला ते लोखंडी त्या सळ्या असतात, त्याला मग म्हणतो गज, किती गज लागले, हे गज तिथे नेतात, हे गज कट करायचे, ते वाले गज, हे लोखंडी सळीचे. मग हा गंज नव्हता पाहिजे, हा गज पाहिजे होता. काय पाहिजे होता? गज पाहिजे होता. गंज लोढी किंवा रास, गंज म्हणजे बाजार सुद्धा आहे आणि गंज म्हणजे लोखंडावर चढणारा तो जो असतो त्याला सुद्धा आपण गंज असं म्हणतो. ओके येस. पुढचं बघा, रामबाण या शब्दात समानार्थी शब्द ओळखा. एक आहे अग्निबाण, दोन आहे युद्धशस्त्र, तीन आहे जालिम उपाय आणि चार आहे प्रतिज्ञा. चला सांगा. Yes Aniket, yes Baliram, Sanket yes, Tufan yes, yes very good. रामबाण म्हणजे काय तर जालिम उपाय. रामबाण म्हणजे काय? जालिम उपाय. ओके, आपण काय अचूक उपाय, गुणकारी उपाय, त्याला आपण काय म्हणतो? रामबाण उपाय असं म्हणतो. ओके, पुढचं बघा, मितवयी या शब्दसमूहाचा अर्थ काय? एक आहे मोजका आहार घेणारा, दोन आहे मोजकी बाजू घेणारा, तीन आहे मोजका खर्च करणारा आणि चार आहे मोजका खाणारा. चला सांगा. येस बळीराम, येस. बघा ऑप्शन क्रमांक चार, सॉरी ऑप्शन क्रमांक तीन याचं उत्तर असणार आहे मोजका खर्च करणारा. खर्च म्हणजे वय, मित म्हणजे कमी, मित म्हणजे कमी, मग कमी खर्च करणारा त्याला आपण काय म्हणतो? मितवयी म्हणतो. कमी बोलणारा त्याला मितभाषी म्हणतो. कमी आहार किंवा कमी खाणारा त्याला आपण काय म्हणतो? मित आहारी म्हणतो, मिताहारी. मोजकं बोलणाऱ्याला आपण काय म्हणतो? मितभाषी म्हणतो. काय म्हणतो? मितभाषी. जो कमी बोलतो तो मितभाषी. ओके. पुढचं बघा, पियुष या शब्दाचा समानार्थी सॉरी पियुष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आहे अमृत, दुसरा आहे सुधा, तिसरा आहे प्रयास आणि चौथा आहे विष. चला सांगा. Yes Baliram, Bapu yes, Tufan yes, Sanket yes, Aniket yes, Gopal Malnas very good बाळा, वेणुका ना, अच्छा ओके व्हेरी गुड बाळा. येस, याचं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक चार, विष, हाल, हलाहल, ह्याला काय म्हटलं जातं? विष. मग पियुष म्हणजे अमृत, सुधा आहे की नाही, मग हे याचे समानार्थी शब्द आहे अमृताचे, त्याच्या अपोजिट, त्याच्या विरुद्ध कोण येणार आहे? विष येणार आहे. ओके. पुढचं बघा, लौकिक या शब्दाचा लौकिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. लौकिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आपल्याला. एक आहे ऐहिक, दुसरा आहे भौतिक, तिसरा आहे परलौकिक आणि चौथा आहे अलौकिक. चला सांगा. Yes Tufan very good, go Gauri yes very good, अजून कोणी? Malnas good, Baliram yes, Sanket yes, Bapu very good, yes Aniket, Sheetal yes, Sheetal, Savi yes आणि गौरी येस व्हेरी गुड. अलौकिक, लौकिक, अलौकिक. लौकिक म्हणजे फार प्रसिद्ध आहे ना, लौकिक, अलौकिक. पुढे बघा, भोजनानंतर थोडेसे चालण्याचा परिपाठ या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडा. एक आहे सप्तपदी, दोन आहे पाऊलवाट, तीन आहे शतपावली आणि चार आहे फिरस्ती. चला सांगा. Good evening yes, good evening Krishna yes, yes very good. भोजनानंतर जे आपण चालतो थोडंफार तर त्याला आपण काय म्हणतो? शतपावली म्हणतो. काय म्हणतो? शतपावली. ओके.
पुढचं घ्या, शुद्ध लेखनाच्या दृष्टीने शुद्ध लेखनाच्या दृष्टीने सॉरी शुद्ध लेखनाच्या दृष्टीने शुद्ध शब्द ओळखायचा आहे आपल्याला. कोणता शुद्ध शब्द? चला सांगा, या चार शब्दांपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? Yes Bapu, very good. Gauri good, Baliram yes, Sanket good बेटा, शीतल, अनिरुद्ध सॉरी अनिकेत ना, नाही बाळा, सवी, कृष्णा व्हेरी गुड, तुफान येस येस. चला ऑप्शन क्रमांक दोन. चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत असंच आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ, तोपर्यंत ओके.